नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. नुकतीच गावाकडून आले होती. सकाळी सुरुवातीला स्टार्टिंगला चहा करून घेतलेला होता आणि मस्त चहा पिऊन म्हणलं सुरुवात करायची कामाला सगळ्या. सो मस्त असा चहा केलेला आहे आणि थोडासा नाश्ता काय करायचा म्हणून चहा परत वाटीमध्ये घेतलेला आहे आणि त्यामध्ये बिस्किट आहे ते सगळे टाकून घेतलेले आहेत, जेवढी लागतील तेवढी, आणि छान अशी बुडवून मस्त असा नाश्ता पण केलेला आहे. प्लॅन होता इडली डोशाला तांदूळ भिजत घालायचा, पण तांदूळ बघितल्यानंतर त्यामध्ये थोडेसे किडे म्हणजे मशी किडे झाले होते आणि थोडेसे आळ्या पण झाल्या होत्या. मग काय केलं, एक चाळण घेतली मोठ्या ह्याची, जेणेकरून जे किडलेले आहे ते खाली पडलेले आहे. बघा बकेटमध्ये मी तुम्हाला दाखवते, यामध्ये छोट्या आकाराचे तांदूळ असतील किंवा छोट्या आळ्या असतील किंवा म्हशी किडे, त्याच्या अंडी वगैरे जे काही आहे ना ते सगळं खाली पडलेलं आहे आणि हे आपल्याला कचऱ्यात टाकून द्यायचं आहे, ते घरात ठेवायचं नाही आहे, जेणेकरून पुढच्या काही वस्तू खराब होतील यासाठी केलेलं आहे. आणि ते चाळून झाल्यानंतर लगेच पटकन आठवलं की घरामध्ये काही नाही म्हणून गावी जायचा प्लॅन झाला होता आणि किराणा जो भरायचा होता तो 2 ते 3 तारखेला मी नेहमीच भरते, पण ह्यावेळेस भरला नव्हता. सो माघारी आल्यानंतर मग मला साहित्य बऱ्यापैकी कमी दिसलं आणि जे शिल्लक होतं ते पण थोडंसं खराब झालं म्हणून ते टाकून दिलं होतं. मग खाली तर जाण्याची शक्यता नव्हती, खाली जाऊन ते साहित्य घेऊन यायचं याच्यापेक्षा मी काय विचार केला की 10 मिनिटामध्ये ब्लिंकिटला ऑर्डर दिल्यानंतर ते सगळं साहित्य येतं. सो म्हटलं तुम्हाला मी आज ते दाखवावं, त्यामध्ये काय काय आहे बघा. त्यामध्ये 1 किलो गव्हाचा आटा होता, 1 किलो तेलाची पिशवी होती, त्यानंतर फ्रेश अशी कोथिंबीर होती आणि माझी सगळ्यांची फेवरेट म्हणजे वांगी. सो पावशेर वांगी होती, पावशेरमध्ये 3 वांगी घातलेले आहेत त्या लोकांनी. बघा वांगं कसं दिसतंय. सो फ्रेश वांगी दिसलेली आहेत, त्यामध्ये थोडंसं एक किडकं निघलं होतं 2 वांग्यापैकी. त्यानुसार आम्ही त्यांना रिव्ह्यू पण देऊन टाकलेला आहे की तुमच्या भाज्या कशा आल्या ते तुम्हाला मी दाखवते. वांगं खरंच खूप चांगलं होतं, पण त्या 3 वांगी होती त्यातली एक वांगं खराब होतं, 2 वांगी खूप चांगली होती, त्यांना रिव्ह्यू देऊन टाकला. त्यानंतर बघा कोथिंबीर पण खूप छान अशी, ही 12 रुपयाची कोथिंबीर आहे, खूप छान फ्रेश कोथिंबीर आहे. सो चांगली वाटली मला. त्यानंतर एक मक्याचं कणीस मागवलं होतं, ते पण चांगलं होतं. त्यानंतर मुलांना पायाला काय तर करून घेतलं होतं, त्याचा पाय सुजला होता म्हणून मी काय केलं, नेहमीप्रमाणे ट्रिक यूज केली.
हे बघा, हे हळद आहे, ह्यामध्ये मी थोडंसं बर्फाचं पाणी हे घालत आहे आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे.
सो ती ट्रिक तुम्हाला मी आज दाखवत आहे. यामध्ये आपली हळद घेतलेली आहे आणि हळदीमध्ये बर्फाचं जे पाणी असतं ते पाणी मिक्स करून आपल्याला ह्याची पेस्ट बनवायची आहे. यामध्ये दुसरं काही घालायचं नाही, फक्त हळद आणि बर्फाचं थंडगार पाणी असेल तर ते वापरायचं आहे. छान अशी पेस्ट करून घेतली. सो त्याला मी ज्या पायाला लावायचं होतो पण तो पायाला लावायला तयार नव्हता, म्हणून मी माझ्याच पायाला सुरुवातीला लावून घेतलं. त्याला दाखवलं, बघ असं हे लावतात आणि काही ह्यानं होत नाही. त्याला थोडंसं कम्फर्टेबल करून दिलं. त्यानंतर त्याच्या पायाला लावून घेतलेलं आहे इथे. ही पेस्ट वापरायची कुठं, जे म्हणजे मुकामार आहे, मुलं पडतात कोचवरून खुर्चीवरून कुठून पडतात, डोक्याला टेंगूळ येतो किंवा पाय मुरगावतो, पाय सुजतो, तेव्हा काय करायचं आहे, ही पेस्ट आहे त्या भागावर लावायची आहे, जेणेकरून 2 ते 3 दिवस लावायची, दिवसातून 2 वेळा लावायची आहे, सूज कमी येते. गांजणी किंवा मधाची माशी जरी चावली तरी त्या भागावर ही पेस्ट लावली तरी गारवा थंडावा मिळतो शरीराला.
त्यानंतर वांग्याची भाजी बनवायसाठी काय केलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, जिरा आहे. लाईट काय हिंजवडीमध्ये 4-5 दिवस झाले नाही आहे, त्यामुळे आपल्या खलबत्त्यामध्ये छान असं कुटून घेतलेलं आहे. कढईमध्ये छान अशी फोडणी देऊन वांग्याची अशी रबरबीत आमटी करून घेतलेली आहे. बघू शकता इथे वरून मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. सोबत चपातीला कणिक पण मळून घेतलेले आहे. पटकन चपात्या लाटून असा मस्त असा चपाती आणि वांग्याची आमटी असा बेत दुपारच्या जेवणाला केलेला होता. दिवसभर इकडं तिकडं घरातलं सामान लावोपर्यंत रात्र कधी झाली समजच नाही. त्यानंतर मक्याचं कणीस होतं ते छान असं सोललं, मुलांना मीठ लावून भाजून त्यांना दिलेलं आहे इथे. त्यानंतर त्याच तव्यामध्ये 4 चपात्या करून घेतल्या. संध्याकाळच्या जेवणाला मला 4 चपात्या आणि आहे तीच वांग्याची भाजी. आम्हाला वांगं खूप आवडतं, सो भाजी उरली होती तीच भाजी अशी रात्रीचा जेवणाचा बेत केला. गावाकडून आणलेले तोंडी लावण्यासाठी इथं लाडू घेतले होते, करंजा घेतले होते आणि सोबत थोडासा कांदा घेतला होता.